आता कुंड्या पण तयार दोघी. त्याच्यावर पाणी टाकते आणि ठेवून देते जागेवर. अजून थोडी माती वाढवून देते. Swati Kapadane यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आता सकाळच्या आता प्रज्ञा पण आता घरीच ऑनलाईन काम करते आहे, त्यामुळे सकाळचा डबा काही होत नाही, त्यामुळे आता नाश्ता वगैरे झालेला आहे. आता स्वयंपाकाची तयारी करते. आता मस्त पालकाची घोटून भाजी करते आहे. तर चला स्वयंपाकाला लागते मी आता, मग तुम्हाला नंतर भेटते परत. आज मी तुम्हाला एक ब्युटी टिप्स सांगणार आहे. ती टिप मी दोन तीन दिवसापासून ट्राय करते आहे आणि ते लावल्यामुळे माझा चेहऱ्यावरचा ग्लो पण छान वाटतोय. तर ते तुमच्याशी मी शेअर करते. तर मी काय लावते ते तुम्हाला दाखवते. हे बघा, दोन चमचे तांदळाचं पीठ, हे त्याचं एक प्रमाण आहे, ते तेवढंच प्रमाण घ्यायचं. हे दोन चमचे, दोन चमचे कच्चं दूध काढून मी ठेवलं होतं, दोन चमचे, आणि मध एक चम्मच मध, एक चम्मच मध. आता हे छान मिक्स करून घेऊया. वरती आता मिक्स करून पूर्ण चेहऱ्यावर लावायचं. त्याच्याने ड्रायनेसपणा पण येत नाही आणि चेहरा पण ग्लो ग्लो येतो, गोरेपणा येतो. मला खरंच छान अनुभव आला आहे, तर तुम्ही पण हे ट्राय करून बघा. आता मी चेहऱ्यावर लावून घेते. हां, हा पॅक मी आता चेहऱ्यावर लावते आणि वीस मिनिट ठेवते, त्यानंतर धुते. मग परत तुम्हाला दाखवते की कसा दिसतो आता, आता कसा दिसतोय. आणि एकदा चे लावल्यावर वीस मिनिटांनी धुवून मी दाखवते. आता चेहऱ्यावर लावून घेते. आता पॅक लावून झाला आहे हा. आता मी पंधरा ते वीस मिनिटं ठेवते आणि मग नंतर साध्या पाण्याने धुवून घेते. मग तुमच्याशी बोलते परत. हे पहा, तुम्ही बघू शकता खूप छान फ्रेश वाटते आणि स्किन अशी नरम वाटते. तर तुम्ही पण ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कसं वाटलं ते. हा पॅक पंधरा निदान पंधरा दिवस तरी तुम्ही वापरा. दोन चमचे गव्हाचं पीठ, दोन चमचे आपलं कच्चं दूध आणि एक चमचा मध, हे प्रमाण वा करा आणि रोज लावा, दिवसातनं केव्हाही लावा. आणि पंधरा मिनिट पंधरा ते वीस मिनिट ठेवायचं आणि फक्त साध्या पाण्याने धुवायचं. धुतल्यानंतर थोडं वाटलं तर मॉइश्चरायझर लावू शकता. त्याच्याने खरंच एकदम नरम चेहरा पडतोय.
प्रज्ञेचं ऑनलाईन काम चालू आहे आणि काल आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो ना, तेव्हा मी काय काय वस्तू आणल्या, थोड्याच आणल्या पण छान उपयोगी आणल्या आहे, ते तर तुम्हाला दाखवते. हे बघा, हे खूपच छान भेटलं मला असं आणि याचा उपयोग बी खूप छान आहे. पहा, फोल्ड पण होतं आहे हे पहा, आणि खूप वेगवेगळ्या प्रकारे उपयोग होईल याचा. हे पहा, पाटी म्हणून सुद्धा किंवा एक असं आहे, इकडून पण फोल्ड होतं ते. हे बघा, इकडे हे फ्रूट वगैरे ठेवण्यासाठी बऱ्याच गोष्टी म्हणून मला खूप आवडलं आणि मग मी घेतलं ते. पहिल्यांदाच बघितलं ते, छान आहे असं. हां, हे बघा, हे सरळ पण होतं असं. भरपूर प्रकारे त्याचे आकार बदलतात.
असं उलट पण होतं ते.
उलटं पण होतं का?
हम्म, त्याला पूर्ण असं खाली दाब.
हां
दाब आणि दुसऱ्या साईडने कर.
हां, हे ना, हां, हे बघा असं
पूर्ण पण अजून पण क्लोज होईल.
पूर्ण पण होतं अजून पण. हां, हे बघ जवळ, किती सुंदर, खरंच छान आवडलं मला बघता क्षणी आणि करून पण दाखवलं, त्यामुळे मग मग लगेच घेतलं मी. हे एक आहे. आणि ही एक उपयोगाची गोष्ट म्हणजे हे पाही, आपण आता पावसाळा पण आहे, कपडेही वाळत नाही, त्यामुळे ही दोरी अशी मस्त आहे. त्याच्यामध्ये चिमटे पण आहेत लावलेले आणि ही दोरी पाहिजे हुक कुठे पण लावू शकतो आपण आणि लगेच काढू पण शकतो, बांधायची गरज नाही. दोघं बाजूला हुक कुठे लावून दिले आणि ही दोरी अशी स्ट्रेच पण होते पहा, त्यामुळे कुठेही केव्हाही ॲडजस्ट होऊन जाईल अशी दोरी. त्यामुळे मी घेतली असं घरामध्ये पण आपल्याला पटकन लावायला कामं येते की कपडे वाळत नाही म्हणून आपण फॅन खाली लावतो तेव्हा ही कामं येते. आणि हे गरम पाण्याची पिशवी, ही पण छान अशी भेटली, वेगळाच आकार आहे तिचा म्हणून मला आवडली, छोटीशी पटकन पाणी भरण्यासाठी. आणि हे मी पोळ्यांसाठी घेतले दोन कपडा आहे ठेवण्यासाठी, कपडा ठेवतो आपण पण त्याच्याऐवजी हे ठेवलं तर छान असं छान वाटलं मला. हे दोन असे घेतले, फोडलं पण नाही अजून मी. काय नाही, हां, हे बघा दोन असे पटकन यूज, एक खाली आणि एक वरती असा, आणि खूप कमी याच्यात भेटलेले आहेत मला हे. आणि ह्या दोन कुंड्या, कारण माझी एक जी मनी प्लांट लावलेला आहे ती कुंडी फार खालून तुटून गेलेली आहे, त्यामुळे मी तिथं घेऊन घेते तीन कुंड्या, आता लावायच्या आहेत त्या पण. आता आमच्या समोर घराच्या जवळच माती मिळून जाईल, कारण इथं अजून बे कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि बिल्डिंग्स वगैरे खूप कमी आहेत, त्यामुळे माती मिळून जाईल लवकर.
आणि हा एक उपयोगी म्हणजे हे लसूण सोलायचं छान आहे हे. ह्याच्यात असं लसूण पाकळ्या करून टाकल्या का असं रगडलं की पूर्ण लसूण मोकळा होतो. मग हे पण एक वस्तू खूप छान आहे आणि छोट कमी आणल्या पण उपयोगी अशा आणल्या. चला आता हे पण तुम्हाला दाखवेल मी जेव्हा लसूण करेल तेव्हा करताना दाखवेल की कसं निघतंय ते. तर आता बघू इथे जवळच माती तर मी घेऊन येते आता थोड्या वेळात जाऊन आणि मग मनी प्लांट त्याच्यामध्ये करते ॲडजस्ट. कर ग.
चाकून
अरे हे राहिलं हे राहिलं याला काय म्हणतात तुम्ही?
बार्बेक्यूच्या स्टिक्स.
ठीक आहे, आणखी काय म्हणतात?
नाही, बार्बेक्यूसाठीच आहेत सगळे.
स्टिक. हां, बार्बिक्यूच्या स्टिक आणल्या. कधी आपल्याला इच्छा झाली काही करायची तर हे आणल्या नाही अजून या स्टिक.
झालं.
असं सर्वच.
मक्का वगैरे नाही.
हा चाकू एक आणि एक मग्गा पण आमचा थोडा खराब झाला होता म्हणून हा छोटा मग्गा. दुकानाचं नाव लिहिलं. त्या परिसरातच माती भेटून जाईल आम्हाला. ते घेऊन येते मी आता, बघते आता पावसामुळे ओली असेल तर अशी बघते आता कशी मिळते. मनी प्लांटची कुंडी नाही तुटून गेली पार पा, याच्यातनं पाणीच थांबत नाही आहे आणि मनी प्लांट पण थोडा हे व्हायला लागलं आहे पाणी जास्त थांबत नसल्यामुळे पा, म्हणून मग मी ही नवीन घेऊन आली आणि आता हे पूर्ण याच्यात टाकून घेते. पहिल्यांदा आता त्याचं सकट काढण्याचा प्रयत्न करते आता माती सकट. पहिले मोकळी करून घेते. पावसाळा आहे तर लगेच ते लागतात पण. आता एका बाजूला कोरपण कोरपड पण लावायचे मला दुसऱ्या कुंडीमध्ये.
आता याच्यात दुसऱ्या याच्यात कोरपड लावून घेते. माती इथं पूर्ण मोकळी करून घेतली आहे. याच्यात दगड पण आहेत. घरात कसं छान वाटतं, प्रसन्न वाटतं झाडं वगैरे राहिलं तर. आणि मला पण आवडतं लावायला असं. आता कुंड्या पण तयार दोघी. त्याच्यात पाणी टाकते आणि ठेवून देते जागेवर. आता थोडी माती वाढवून घेते. याला खाली डिश पण आणली मी, आता ठेवून देते आणि मगच पाणी टाकते, म्हणजे खाली खराब नाही होणार. जागेवर ठेवते, चला जागेवर ठेवते. आणि ही एक या बाजूला ठेवून देते. चला, छान दिसतंय ना कुंड्या लावून तयार आता.